आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व, आज आपला फार चांगला योगायोग असा जुळून आलेला आहे.
सांगितलं मी येते दुपारी.
खरं तर धास्ती होती की कसं करायचं, कसं होईल, परंतु आज पण सगळे संवेदनशील माणसं आहेत आणि माणुसकी आहे याचं उत्तम उदाहरण आज सगळे इथे एका निराधार महिलांना आपण आधार देत असताना सगळे आपण इतक्या तळमळीने आलात, ह्यातनंच कळतंय की आमचा धीर त्याच्यामुळे वाढला.
तुम्ही इथे बसताय? तुम्ही इथे बसा याच्यावर बसा ना त्याच्यावर.
कारण आम्ही इतकं घाबरलेलो होतो की कसं होणार, काय करणार, आपण पाऊल तर उचलतोय पण एवढे सगळे सपोर्टला असतील तर मला वाटतं आम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. तर या सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. CHAKRABHEDI सोशल फाउंडेशन आपण सेवकांना आपले व्हिडिओ सगळे होते, त्यामध्ये आमचे शिंदे सर पण ट्रेनिंगला बसले आहेत बऱ्याच वेळा, सगळे विस्तार अधिकारी पारसे सर असतील, अशा सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या विस्तार अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं, सगळ्या बीडीओंना ट्रेनिंग दिलं, सगळे जिल्हा परिषद सदस्य सुद्धा माझ्या वर्गात बसले, सगळे पंचायत समिती सभापती, पंचायत समिती सदस्य, जवळपास साठ हजारहून अधिक लोकांना मी ट्रेनिंग दिलं यशदाच्या माध्यमातून. पण माझे जे स्वप्न होतं, मला जे वाटत होतं की गावात हे व्हायला पाहिजे, गावात कुणी शिवी नाही दिली पाहिजे, गावात जसा गुटखा नसतो तसं राळेगण सिद्धीचं उदाहरण, अशी खूप माझ्याकडे संकल्पना होत्या आणि त्या मी खूप शिकवल्या. पण काही ठिकाणी झाल्या, काही ठिकाणी झाल्या नाही आणि मग मी ट्रेनिंग थोडं बंद केलं आणि मग संस्था स्थापन केली. त्याच्या मागे सुद्धा दोन हजार बावीसला आम्ही सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसला विधवा महिलांचं हळदी कुंकू घेतलं आणि विधवा महिलांचं हळदी कुंकू म्हणजे हळदी कुंकाला जिल्हापासून लांब ठेवलं, तिचंच हळदी कुंकू हा वेगळा विषय असल्यामुळे काही ठिकाणी विरोध झाला आणि काहींनी छान म्हटलं, पण आम्हाला कुणी काही का म्हणेना, आम्हाला जे करायचं ते आम्ही करतो, पण छान म्हटले त्यांना आम्ही सोबत घेतलं आणि आपण सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसला विधवा महिलांचं हळदी कुंकू घेतलं आणि त्याच्यानंतर शासनाचा एक महिन्याने जी आर आला की विधवा अनिष्ट प्रथा बंद करायची आहे, म्हणजे नवरा वारल्यानंतर तिचं कुंकू पुसणं, बांगड्या फोडणं हे सगळं आपल्याला बंद करायचं आहे, कारण ते तिला त्रास देणारे आहे. आणि मग असं पाच पन्नास साठ गावांमध्ये, बोरगाव आहे, तामाणे आहे, साडवली आहे, पांगरी आहे, अशा खूप गावांमध्ये जाऊन मी त्याचे अवेअरनेस प्रोग्राम केले. पण मी एकटी किती करणार, म्हणून आम्ही आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना आणि ह्या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही अवेअरनेस प्रोग्राम घ्या. तो जी आर जो आहे त्या जी आर प्रमाणे आम्ही आत्ता जो मध्यंतरी कार्यक्रम घेतला तेव्हा बी डी ओ साहेबांना पण एक पत्र निवेदन दिलं की तुमचा आदेश काढा आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला तो जाऊ दे आणि प्रत्येक वाडी वाडीमध्ये, तेव्हा दीपक फेफडे होते आणि त्यांनी पटापट टायपिंग वगैरे करून आणलं होतं आणि त्यांची संकल्पना पण आम्ही त्यामध्ये घेतली की प्रत्येक वाडीवाडीमध्ये अवेअरनेस प्रोग्राम झाले पाहिजेत आणि प्रत्येक वाडी प्रमुखाने सुरुवात केली पाहिजे आणि मग गाव पूर्ण तसा करेल आणि कुठल्याच महिलेला नवरा वारल्यानंतर बांगडी फोडा असं करायला लागणार नाही. त्याच्यानंतर आम्ही सात टी स्टॉल दिले, एक लाखाच्या पूर्ण वस्तू मोफत दिल्या सात विधवा महिलांना, त्या आज रोजगार करतायत. आणि अशा अनेक महिलांना आम्हाला रोजगाराची संधी द्यायची आहे. रोजगार अनेक आहेत, अनेक उत्पन्नाची साधनं आहेत. मी यशदाची स्टेट मास्टर ट्रेनर, गरिबी निर्मूलन माझा विषय आणि माझ्याकडे त्या सगळ्या आयडिया आहेत, त्याचे आम्ही प्रेझेंटेशन केले. आम्ही नॅशनल ट्रेनिंग हैदराबादला तीन दिवसाचं ह्याचं ट्रेनिंग घेतलं. त्याच्यामुळे माझ्याकडे अनेक आयडिया आहेत की आपण रोजगार, बेरोजगार कुणीच राहणार नाही, प्रत्येकाच्या हाताला काम मिळू शकतं, एवढ्या संकल्पना माझ्याकडे आहेत. फक्त मला सपोर्टची आज फार गरज आहे. आणि जर असं घडलं तर गावागावामध्ये रोजगार निर्माण होतील, मुलांचे स्थलांतर थांबतील, शाळा वाचतील, अशा अनेक व्यापारांचे व्यापार चांगले होतील, अशा खूप त्याला जोडून आयडिया आहेत. आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी सपोर्ट करावा. आम्ही मध्यंतरी ह्याच्या आधीसुद्धा आम्ही वाडीवाडीमध्ये फिरलो होतो. मी एकटी स्वतः फिरले होते साडवलीमध्ये पहिल्यांदा, आणि नंतर मग चौगुले सर, मी, आणखी कोण होतं, खतीब होता का, प्रसादेताई, असं आम्ही आणखी कोण होतं फिरलो आपण तेव्हा, प्रसादेताई, चौगुले सर, मी, खतीब मॅडम, असं आम्ही सगळ्या घरात फिरलो. आणि मग आम्हाला निराधार महिला सापडल्या. त्यामध्ये आम्हाला बेबीताई सापडल्या. त्या बेबीताई इतक्या टेन्शनमध्ये होत्या की माझं कसं होणार, विचार म्हणे विचारानं माझं डोकं म्हणते बधीर झालंय, इतकं विचार की माझं कसं होणार, माझं कसं होणार. मग तिला म्हटलं आता टेन्शन घेऊ नका. मला एक पुण्याचे एक सर आहेत, त्यांची बाराशे एकर जमीन आहे आणि त्यांचे पण असे छान स्वप्न आहे. तर त्यांनी मला सांगितलं की आमची दहा एकर तुम्हाला जमीन देतो, तिथेच बांधलेलं आहे, कम्युनिटी किचन आहे, कम्युनिटी किचन एकच किचन, तिथे सगळेजण जेवतील, राहतील, खातील फ्रीमध्ये. त्यांची जर मुलं घेऊन ती बाई आली तरी आपण तिला तिच्या मुलांचा शिक्षणाचा पण खर्च घेणार आहोत, प्लस तिच्या महिन्याला तिच्या अकाउंटला पाच हजार रुपये पडणार आहेत, म्हणजे राहणं खाणं फ्री, मुलांचं शिक्षण फ्री, प्लस पाच हजार तिच्या अकाउंटला पडणार जर ती काम करणार असेल तर. नसेल तर तिनं दोन टाइम जेवावं, जर जमतच नाही, पण जमत असेल तर तिला रोजगार. आणि पंधरा वर्षांनी तिच्या नावावर दहा घंटे दहा गुंठे जमीन सात बारा तिच्या नावाचं आम्ही काढणार, अशी योजना आपल्या संस्थेकडे आहे. जर तुमच्या सान्निध्यामध्ये कोणी निराधार महिला असेल, विधवा महिला आहे, तिला दोन मुलं आहेत आणि तिला घरभाडं देणं हे देणं परवडत नाही, तर तिला आपण तिथे आपण सगळे तुम्ही एकदा येऊ पण शकता तिथे बघायला प्रत्यक्ष की काय आहे, असं पण आपण करू शकतो. पण आपल्याला अशा महिला, तुम्ही एवढ्या जणी आलेल्या आहात सगळेजण, तर तुमच्या आजूबाजूला नजर राहू दे की अशी कोण महिला आहे की ज्याला गरज आहे, ज्याला भाडं भाडं बाबा चार हजार दोन हजार भरायला परवडत नाही, तर तिच्या मुलांसहित आपण तिथे सोय करू. पण आमच्या ह्या महिला आहेत ह्या तिकडे जायला तयार नाही, त्या म्हणल्या आम्ही तिकडे काही येणार नाही, कोकणात असेल तर. आणि मग चौगुले सर विचारात पडले की काय करूया काय करूया. मग मी सर म्हटलं आता ही बाई बायका तिकडे यायला तयार नाही, मग काय करायचं. मग सरांच्या मनात आलं की आपण काय करूया, एक माझी चाळ आहे ती आपण त्यांच्यासाठी. तर एवढ्या मोठं मन आम्हाला चौगुले सर आमच्या वडिलांसारखे आमच्या पाठीशी असतात. आज एवढी फुटभर जागा कोण देत नाही किंवा पैसे देताना पण किती विचार करतात माणसं, पण फक्त ही माणुसकी असलेली संवेदनशील माणसं आज आहेत म्हणून हे जग चाललेलं आहे. आणि तुम्ही सगळे इथेपर्यंत आलेला आहात म्हणजे संवेदनशीलता आणि माणुसकी आजही आपल्याकडे आहे, याचं उत्तम उदाहरण हा कार्यक्रम आहे. आणि आपल्या माणुसकीच्या आणि संवेदनशील माणसांच्या भरोशावर आम्ही यांना सांभाळणार आहोत की निराधार आम्हाला गव्हर्नमेंटचा फंड नाही, आम्हाला कोणाचाही फंड नाही. आतापर्यंतचे कार्यक्रम सगळे आम्ही आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून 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 केलेले आहेत.
पण आम्हाला जर आमच्या पाठीचे कोण असेल तर आमची खूप स्वप्न आहेत, आपल्याला रोज रोजगार इकडे निर्माण करायचा आहे. आम्हाला जर जमीन देणारे देणगीदार भेटले भाड्याने का होईना, म्हणजे नॉमिनल भाड्याने, असं जर आम्हाला तुम्ही म्हणजे तुम्हाला आलात तर तुम्हाला मी विनंती करेन की आम्हाला जर असं जमीन कोणी दिली, पाच एकर तिकडे दहा एकर दिलेली आहे, पडून आहेत जमिनी, त्या पडलेल्या जमिनीमध्ये आम्ही कसू, त्यामध्ये काहीतरी करू, पण आम्ही करू. पण आम्हाला ती एक मदतीची फार गरज आहे. पण तिथे पण आम्ही रोजगाराच्या खूप संधी निर्माण करू. माझ्याकडे ते सगळं नॉलेज आहे आणि ते मला इम्प्लिमेंट करायचं आहे. केवळ माझं पाठीशी भक्कम वडिलांसारखे असतात. आम्ही सगळ्या प्रसादेताई आहेत, खतीबताई आहेत आणि ते एस एस वायचे असल्यामुळे त्यांना बरंचसं त्यातलंही आध्यात्मिक माहिती आहे. तर केवळ चौगुले सरांनी पुढाकार घेतला, आमची संकल्पना होती, पण त्यांनी ही चाळ देण्याचं मनात त्यांच्या परमेश्वर कृपेने आलं, म्हणून आम्ही निराधार महिलांसाठीच मायेचं हक्काचं घर, ती मायेसाठी आसुसलेली असते, तिला प्रेमाचा स्पर्श पाहिजे आहे, तिला माया पाहिजे, तिला मी कुठे जाऊ आता माझं कसं होणार, तर तिला हक्काचं घर इथे आम्ही निर्माण केलेलं आहे. कुठलीही महिला यावी, आम्ही तुमच्याकडे एकही रुपया घेतलेला नाही. जिच्याकडे पैसे नाहीत ती सुद्धा येऊ शकते, जिच्याकडे आहे तिने आमच्या संस्थेला देणगी द्यावी. आज सुद्धा तुम्ही उपस्थित आहात तर मी विनंती करेल की आपण थोडीफार तरी संस्थेला देणगी द्या. आता त्यांचं आम्हाला त्यांनी खूप दिवस दूधच दूध पिलेलंच नाही, ते पावडर आणतात आणि त्या पावडरचं चा मला काल म्हणाल्या मला दुधाची पावडर आण, म्हटलं दुधाची पावडर कशाला, दूध आणू. ह्यांना इतकं असं वाटलं पाहिजे की माझ्यासारखं सुखी कोण नाही. विधवा हा शब्द कमीपणाचा जो आहे तर त्याला परिपूर्णा, भगवती किंवा आणखी अशा उपाधी घेण्यापेक्षा मी आज ह्या विचारापर्यंत आलेली आहे की विधवा या शब्दालाच असं वजन देऊया की विधवा म्हटलं की ती ग्रेटच असते, त्या विधवा शब्दालाच आपण ग्रेट करूया. जसं मी शून्यातून विश्व निर्माण केलं, आम्हाला त्यांचा फोटो मिळालेला नाहीये आणि आम्ही तो कायमचाच आमच्याकडे आता ठेवणार आहे, कारण हे आमचं कायमचं कार्यक्रमाचं ठिकाण होणार आहे. तर त्यांची एक आपण स्मरण करूया आणि अशा आदर्श आमच्या डोळ्यात विधवा आहेत पण त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, तर त्या सगळ्यांचं स्मरण घेऊन ठेवून आपण त्यांचा सावित्रीबाई फुलेंचा वारसा घेऊन, मला इथं पुण्यामधनं वगैरे पण महिला मला जोडल्या गेल्या, त्या मला म्हणतात, एक एक महिला मला म्हणाली आम्हाला काय मिळणार, आम्ही संस्थेत काय यायचं, आम्हाला काय मिळणार. मी म्हटलं तुम्हाला इथं शिव्या मिळतील, अपमान मिळेल. हा वाट, ही जी प्रवास आहे, ही जी वाट आहे, ही खडतर आहे, काट्या कुट्यांनी भरलेली आहे. पण सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घेताना त्यांनी जर विचार केला असता मला काय मिळणार, तर मुली शाळेत गेल्या नसत्या, मी शिक्षण घेतलं नसतं. माझं शिक्षण M A B Ed M Phil आहे, माझं पी एच डी करायचं राहिलं, सिनॉप्सिस मी सादर केलेला होता. हे सगळं या माऊलीमुळे आहे, सावित्रीबाई फुलेंमुळे आहे. आणि त्यांनी जर विचार केला असता मला काय मिळणार, तर आपलं हे काहीच झालं नसतं. म्हणून आम्ही निस्वार्थ भावनेने आम्हाला काही मिळणार म्हणून आम्ही आलेलो नाही, आम्हाला द्यायचं आहे, आम्हाला सेवा करायची आहे, या धरणी मातेची सेवा करायची आहे. आम्हाला निराधार महिला ज्यांचे अश्रू आहेत, ज्या अश्रू ढाळतायत त्यांची सेवा करायची आहेत. आणि ह्या सेवेच्या एका धाग्याने प्रसादेताई आहेत, आमच्या सीमा का सीमाताई आहेत, पूजा जागुष्टे आहेत, चौगुले सर आहेत, दीपक फेफडे आहेत, आरते सर आहेत. आम्ही या सगळ्या एका धाग्याने फक्त जोडले गेलेलो आहोत. आम्हाला काही मिळणार नाही, आम्ही देणार आहोत योगदान समाजासाठी आणि देशासाठी. तर एवढं बोलून मी बराच वेळ, मी ट्रेनर आहे आणि मी खूप बोलते, तर तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही इथे आल्याबद्दल सुद्धा खूप मनापासून खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर कोण?